स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणीसाठी काही किचन टिप्स. टिप नंबर एक, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवून घ्या. त्यामुळे सर्व लोणी वर येईल व मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही इडलीचे बॅटर बनवण्यासाठी करू शकता किंवा कढी करू शकता. टिप नंबर दोन, बटाट्याचा पराठा करताना तुटतो व सारण बाहेर येते. असे होऊ नये म्हणून बटाटे चांगले स्मॅश करा. कणिक मळताना सैल मळा. पराठे हलक्या हाताने मध्ये लाटा, सारण बाहेर येणार नाही. टिप नंबर तीन, छोलेची भाजी करताना त्यामध्ये एक दोन लवंग, दालचिनीचा तुकडा, एक विलायची टाका. त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. टिप नंबर चार, मेथीचे लाडू बनवताना मेथीचे पीठ तीन चार दिवस अगोदर तुपात भाजून ठेवा. त्यामुळे त्याचा कडूपणा निघून जातो आणि लाडूची चव छान लागते. टिप नंबर पाच, गुळाचा चहा करताना चहा पूर्ण झाल्यानंतर, चहा गॅसवरून खाली उतरल्यानंतर दूध टाकावे, चहा फाटणार नाही. टिप नंबर सहा, कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येते. कांदे गॅसवर हलकेसे गरम करा किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, नंतर चिरा, डोळ्यातून पाणी येणार नाही. टिप नंबर सात, पुरण शिजवताना डाळीमध्ये किंचितशी हळद आणि दोन तीन थेंब बदामाचे तेल टाकल्यास डाळ लवकर शिजते, पुरणाला रंग देखील छान येतो. टिप नंबर आठ, हाताला चटका लागल्यास थंड पाण्यात हात थोडा वेळ धरावा. टिप नंबर नऊ, चणे रात्रीचे भिजत घालायला विसरले तर सकाळी उठल्यानंतर पाण्यात उकळत्या पाण्यात चणे भिजत घाला आणि झाकण ठेवा, चणे लवकर भिजले जातात. टिप नंबर दहा, कपबशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबू लावून दहा मिनिटे ठेवा, नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातील. टिप नंबर अकरा, थंडीच्या दिवसात दही घट्ट होत नाही, त्यासाठी दह्याचे भांडे पिठाच्या डब्यात ठेवा, दही घट्ट होईल. टिप नंबर बारा, काळ्या मसाल्याचे वाटण करताना कांदा खोबरे भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यावरच वाटावे, अन्यथा भाजी कडवट होईल. टिप नंबर तेरा, तळलेले पदार्थ काढून ठेवण्यासाठी वर्तमानपत्राचा वापर न करता टिश्यू पेपर किंवा कोऱ्या पेपरचा वापर करा. टिप नंबर चौदा, घरातून उंदीर पळवायचे असेल तर कोपऱ्या कोपऱ्यात कापूरवड्या ठेवून द्या, उंदीर नाहीसे होतील. टिप नंबर पंधरा, उरलेला ब्रेड फ्रीजमध्ये ठेवू नका, तो बाहेरील तापमानातच व्यवस्थित राहतो, खराब होत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.